नमस्कार, मी अनिल उदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत करून आज आपल्याला आजच्या बातमीपत्राकडे घेऊन जात आहे.
मराठी कागदपत्रांसाठी काढलेल्या मोर्चात प्रक्षोभक भाषण केल्याचा ठपका ठेवत महाराष्ट्र एकीकरण समिती नेत्यावर घातलेल्या खटल्याची सुनावणी गुरुवारी होणार होती. मात्र पुन्हा सदर खटल्याची सुनावणी पुढे ढकलण्यात आली असून पुढील सुनावणी 27 नोव्हेंबर 2026 रोजी होणार आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीने 2020 रोजी जिल्हाधिकारी कार्यावर मोर्चा काढला होता. त्यावेळी समिती नेत्यांनी प्रक्षोभक भाषण करून दोन भाषिकात तेढ निर्माण केल्याचा ठपका ठेवत मार्केट पोलीस ठाण्यात महाराष्ट्र एकीकरण समिती अध्यक्ष दीपक दळवी, कार्याध्यक्ष मनोहर किनेकर, मालोजी अष्टेकर, प्रकाश मरगाळे, कैलासवासी संभाजीराव पाटील, अरविंद पाटील, विकास कलघटगी, सरिता पाटील, सरस्वती पाटील, रत्नप्रसाद पवार, मदन बामणे, हनुमंत मुजवर, राजू बिर्जे, महेश जुवेकर, संजय शिंदे, RI Patil, Suraj Kanbarkar यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला होता. त्यावर दुसरे JMFC न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीकडून advocate Mahesh Birje, advocate Vaibhav Kutre, advocate MB Bondre, advocate Balasaheb Kagankar काम करत आहेत. चंदगड नगरपंचायतच्या पंचवार्षिक निवडणूककरिता अर्ज भरलेल्यांची छाननीनंतर आज आणि उद्या माघारीसाठीची मुदत आहे. माघारीच्या आजच्या दिवशी केवळ 5 अर्ज माघारी घेण्यात आले आहेत. नगरसेवक पदासाठी अर्ज भरलेल्या सुनील गणपती हजगुळकर प्रभाग क्रमांक 17, मनोहर कृष्णा गडकरी प्रभाग क्रमांक 11 व सुधा मनोहर गडकरी प्रभाग क्रमांक 14, तर थेट नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेल्या प्राची दयानंद कानेकर व संजय कृष्णा चंदगडकर यांनी अर्ज मागे घेतले. एकूण 5 अर्ज मागे घेण्यात आले आहेत. 21 नोव्हेंबर ही माघारीची अखेरची तारीख आहे. 2 दिवस महाविकास आणि महायुतीकडून आपल्या परीने माघारीकरिता इच्छुकांनी मनधरणी सुरू आहे. मनधरणीसाठी शहराबाहेर ठिकठिकाणी बैठका झाडल्या जात आहेत. काहींना वेगवेगळ्या ऑफर दिल्या जात आहेत. मोठ्या प्रमाणावर इच्छुक असल्याने माघारीसाठी आणि पाठिंबा यासाठी जीवाचं रान केलं जात आहे. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक देवघेवचे प्रकार घडण्याची चर्चा रंगली जात आहे. 21 नोव्हेंबर रोजी वेळेपूर्वी माघारी घेण्यात यावी म्हणून 2 दिवस उशिरा रात्री बैठका होत आहेत. 21 नोव्हेंबर रोजी माघार घेण्यासाठी दबाव तंत्राचा वापर होईल म्हणून काहींनी शहराबाहेर पलायन केलं आहे.
तुडी येथे सोमवारी 24 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. बेळगाव येथील श्री ऑर्थोपेडिक हॉस्पिटलच्या सौजन्याने प्रसिद्ध ऑर्थोपेडिक रोगतज्ञ डॉक्टर देवगोंडा I यांच्या मार्गदर्शनाखाली तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक सर्वसाधारण आरोग्य सल्ला, रक्तदाब तपासणी, शुगर तपासणी, नेत्र तपासणी, हाडांची तपासणी, मोफत तपासणी करण्यात येणार आहे. तरी परिसरातील ग्रामस्थांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन सरपंच विलास सुतार व उपसरपंच अशोक पाटील यांनी केलं आहे. सुरुते तालुका चंदगड येथे जिल्हा वार्षिक योजनेतून शाळा खोली बांधकामकरिता 20 लाखांचा निधी माननीय माजी आमदार राजेश पाटील यांच्या माध्यमातून मंजूर करून देण्यात आला होता. त्या कामाचा शुभारंभ पार पडला. यावेळी भरमाना गावडा, सरपंच मारुती पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण सुतार, शाळा समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य व ग्रामपंचायत सदस्य, सेवा सोसायटीचे चेअरमन, संचालक व गावातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज चंदगड शहरातील <clears throat> Sambhaji चौकामध्ये कमानीजवळ एक पान, लिंबू, त्यावर कुंकू अशा वस्तू निदर्शनाला सकाळी सकाळी काही लोकांना, फिरायला गेलेल्या लोकांना निदर्शनाला आल्या. गेल्या महिन्याभराच्या दरम्यान चंदगड तहसील कार्यालयाच्या पार्किंग गेटजवळच एक नारळ, त्यावर कुंकू, थोडे हळद, आणखी काही वस्तू अशाच प्रकारच्या त्या देखील तिथं पाहायला मिळाल्या. आणि हे पाहिल्यानंतर एक आश्चर्य किंवा एक विचार करण्यासारखा विषय आपल्यासमोर आलेला आहे. आजच्या या विज्ञान युगामध्ये जग एकीकडे प्रगती पथावर असताना आपल्यामध्ये मात्र अशा गोष्टी निदर्शनाला आल्यानंतर अंधश्रद्धा ही फोफावत चाललेली आहे का याचा विचार करणे क्रमप्राप्त झालेले आहे. आता निवडणुकीचे वारे सर्व राज्यभर वाहू लागले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. निवडणुकीचे कार्यक्रम जाहीर झाले आहेत. या पार्श्वभूमीवर जे अंधभक्त जे आहेत त्यांनी आता अशा गोष्टीचा आश्रय घेतला आहे. हे करणी, भानामती, देवपान वगैरे अशा नावाने ह्या प्रकारांना संबोधलं जातं. आता देवपान, देवाचं दृष्टीनं जर आपण पाहिलं तर देवानं ज्या तुम्हा मला जन्माला घातलं तो सर्वांचाच देव, तो कुणाचं वाईट चिंतत नसतो किंवा तो करत नसतो. माणसाची जी वाईट किंवा नीच वृत्ती जी आहे ते स्वतःचं चांगलं व्हावं आणि इतरांचं नुकसान व्हावं या दृष्टिकोनातून त्यांच्या डोक्यात सतत ते विचार असतात आणि त्या विचारावरच त्या अशा प्रकारचे व्यक्ती वागत असतात. त्यांच्या डोक्यात दुसऱ्यांचं भलं होऊ नये हेच असतं आणि स्वतःचं तेवढं चांगलं व्हावं यासाठी हे अघोर प्रथा किंवा अघोर कृत्य जे आहे त्याला ते बळी पडत असतात. त्यातून काही साध्य होत नसतं, पैसा मात्र खर्च होत असतो. हे करण्यासाठी काही जी मंडळी आहेत अशा प्रकारचे करण्या वगैरे हे जे काय म्हणतो आपण ते करणाऱ्या व्यक्ती असतात, ते पैसे घेऊन करत असतात, मानसिकता निर्माण करत असतात. हे केल्यानंतर तुझ्या विरोधकाचं असं होईल, तसं होईल, हे होईल, ते होईल, असं करून ते त्या कृत्याला ते खतपाणी घालत असतात. आणि अशा अंधश्रद्धाळू जे लोक आहेत ते त्याला बळी पडतात. त्यातून काही साध्य होत नसतं. हे जे पदार्थ आहेत, जे वस्तू आहेत, ते आपण नेहमीच्या व्यवहारामध्ये वापरतो, खातो. उदाहरण नारळ मसाल्यामध्ये वापरला जातो, हळद जी मसाल्यामध्ये किंवा जेवणामध्ये वापरली जाते, त्याचबरोबर खाऊचं पान किंवा सुपारी किंवा लिंबू ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या आपण दैनंदिन व्यवहारामध्ये वापरत असतो. आणि त्याचा उपयोग करून जर एखाद्या गोष्टीचं हे कृत्य केल्यानंतर समोरच्याचं नुकसान जर होत असेल, असं जर असेल तर हे नीच कृत्य जे आहे ते त्याला करणी असं म्हणजे ज्याला काही गोष्टी केल्या जातात त्याला म्हणतो करण्या. देव केला, देव केला हा शब्द इथं लागू पडणार नाही, कारण का देव कुणाचं वाईट करत नसतो, तो सर्वांचं भलं करत असतो. कारण का तो सर्वांचा जन्म दाता असतो, तो तुम्हा आम्हाला त्यानं जन्माला घातला असतो. असो, या गोष्टी जरी इथं आपण पाहत असलो तरी एक मात्र खरं की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही अंधश्रद्धाळू लोक जे आहेत, अंधभक्त जे आहेत, ते अशा प्रकाराला बळी पडत आहेत आणि त्यातून काही साध्य होत नसले तरी एक मानसिक समाधान त्यांना त्यातून कदाचित मिळत असेल, याकडे ते या माध्यमातून ते पाहत असतील. त्या कठोर कारवाया ज्या आहेत, जे सरकारचे नियम आहेत त्या अनुषंगानं पाहिलं तर अशा प्रकारे कृत्य करणारी जे कोण व्यक्ती समोर आली तर ती पोलिसांच्या निदर्शनाला आणून देणे गरजेचे वाटते. थांबूया आपण. धन्यवाद.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.